नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत डी या अक्षरापासून सुरू होणारे तब्बल शंभर शब्द आणि तेही मराठी अर्थासह. नक्कीच तुम्हाला आवडतील. चला तर आपण सुरू करूया हा व्हिडिओ.
इंग्रजीतील डी अक्षराने सुरू होणारे शंभर शब्द आणि त्यांचे मराठी अर्थ. डॅड म्हणजे बाबा. डेली म्हणजे रोजचा. डॅमेज म्हणजे नुकसान. डॅम्प म्हणजे ओलसर. डान्स म्हणजे नृत्य. डेंजर म्हणजे धोका. डेअर म्हणजे धाडस करणे. डार्क म्हणजे अंधार. डेटा म्हणजे माहिती. डेट म्हणजे तारीख किंवा खजूर. डॉटर म्हणजे मुलगी. डे म्हणजे दिवस. डेड म्हणजे मृत. डील म्हणजे व्यवहार. डिअर म्हणजे प्रिय. डेथ म्हणजे मृत्यू. डिबेट म्हणजे चर्चा. डेट म्हणजे कर्ज. डेकेड म्हणजे दहा वर्षांचा कालावधी. डिसाईड म्हणजे निर्णय घेणे. डिसिजन म्हणजे निर्णय. डिक्लेअर म्हणजे जाहीर करणे. डिक्रीज म्हणजे घट. डीप म्हणजे खोल. डिअर म्हणजे हरण. डिफीट म्हणजे पराभव. डिफेंड म्हणजे संरक्षण करणे. डिफाईन म्हणजे व्याख्या करणे. डिग्री म्हणजे पदवी किंवा अंश. डिले म्हणजे विलंब. डिलीट म्हणजे हटवणे. डिलिव्हर म्हणजे पोहोचवणे. डिमांड म्हणजे मागणी. डिनाई म्हणजे नाकारणे. डिपार्ट म्हणजे निघून जाणे. डिपार्टमेंट म्हणजे विभाग. डिपेंड म्हणजे अवलंबून असणे. डिस्क्राईब म्हणजे वर्णन करणे. डेझर्ट म्हणजे वाळवंट किंवा सोडून देणे. डिझाईन म्हणजे रचना. डिझायर म्हणजे इच्छा. डेस्क म्हणजे टेबल. डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे. डिटेल म्हणजे तपशील. डिटेक्ट म्हणजे शोधून काढणे. डेव्हलप म्हणजे विकसित करणे. डिव्हाइस म्हणजे उपकरण.
डायमंड म्हणजे हिरे. डायरी म्हणजे वही. डिक्शनरी म्हणजे शब्दकोश. डाय म्हणजे मरणे. डिफर म्हणजे वेगळे असणे. डिफिकल्ट म्हणजे कठीण. डिग म्हणजे खणणे. डिनर म्हणजे रात्रीचे जेवण. डायरेक्ट म्हणजे थेट किंवा मार्गदर्शन करणे. डायरेक्शन म्हणजे दिशा. डर्टी म्हणजे घाणेरडे. डिसअपियर म्हणजे गायब होणे. डिसिप्लिन म्हणजे शिस्त. डिस्कवर म्हणजे शोध लावणे. डिस्कस म्हणजे चर्चा करणे. डिजीज म्हणजे आजार. डिश म्हणजे ताट किंवा पदार्थ. डिस्टन्स म्हणजे अंतर. डिवाइड म्हणजे विभागणे. डॉक्टर म्हणजे डॉक्टर. डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्र. डॉग म्हणजे कुत्रा. डोर म्हणजे दार. डीओटी म्हणजे ठिपका. डबल म्हणजे दुप्पट. डाऊट म्हणजे शंका. डाऊन म्हणजे खाली. डझन म्हणजे डझन. ड्रॉ म्हणजे काढणे किंवा रेखाटणे. ड्रीम म्हणजे स्वप्न. ड्रेस म्हणजे पोशाख. ड्रिंक म्हणजे पेय किंवा पिणे. ड्राईव्ह म्हणजे वाहन चालवणे. ड्रॉप म्हणजे थेंब किंवा पडणे. ड्राय म्हणजे कोरडे. डक म्हणजे बदक. ड्यू म्हणजे मुदत किंवा कारणामुळे. डल म्हणजे कंटाळवाणा. डस्ट म्हणजे धूळ. ड्युटी म्हणजे कर्तव्य. डायनॅमिक म्हणजे गतिमान. डान्स म्हणजे नाचणे. डेंजरस म्हणजे धोकादायक. डिलिशियस म्हणजे स्वादिष्ट. डेमॉन्स्ट्रेट म्हणजे प्रदर्शित करणे. डेन्स म्हणजे दाट. डेप्थ म्हणजे खोली. डिटरमाइन म्हणजे ठरवणे. डिफरेन्स म्हणजे फरक. डिग्निटी म्हणजे सन्मान. डिप्लोमा म्हणजे डिप्लोमा. डिस्पॉन्ट म्हणजे निराश करणे. डोनेट म्हणजे दान करणे.
विद्यार्थी मित्रांनो, आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.